थंडीत सकाळी अंघोळीसाठी बहुतेक लोक गरम पाण्याचा वापर करतात, पण काही लोक थंड पाण्याने अंघोळ करणं पसंत करतात. पण आता प्रश्न हा पडतो की थंड पाण्याने अंघोळ करावी की गरम पाण्याने? हिवाळ्यात आरोग्यासाठी अधिक फायदेशीर काय आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. तर कोमट पाण्याने अंघोळ करण्याचे फायदे काय आहेत पाहूयात. आयुर्वेदात हिवाळ्यात कोमट पाण्याने अंघोळ करणं फायदेशीर मानलं जातं. अंघोळीचे पाणी जास्त गरम नसावे पण कोमट असावे. कोमट पाण्याने अंघोळ केल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, तसंच शरीर चांगल्या रीतीने स्वच्छ होतं आणि एकदम फ्रेशही वाटतं. अंघोळ करताना जास्त गरम पाणी वापरू नये, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकतं. तर थंड पाण्याने अंघोळ करण्याचे तोटे काय आहेत पाहूयात. तज्ज्ञांच्या मते ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत आहे आणि ज्यांना सर्दीचा त्रास होत नाही ते थंड पाण्याने अंघोळ करू शकतात. ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत आहे, ज्यांना लवकर सर्दी होते, मात्र अशा लोकांनी थंड पाण्याने अंघोळ करणं टाळलं पाहिजे. हिवाळ्यात थंड पाण्याची अंघोळ केल्याने आरोग्य बिघडण्याची शक्यता असते, तसंच शरीरातील स्नायूही दुखतात. अंघोळ केल्यानंतर लगेच संपूर्ण शरीराला मॉइश्चरायझर लावावे. थंडीमध्ये केस गळण्याची समस्या मोठ्या प्रमाणावर होते, त्यामुळे तुम्ही केस स्वच्छ करण्यासाठी गरम पाण्याचा वापर करू नये. नेहमीच थंड पाण्याची अंघोळ केल्याने हायपोथर्मियाचा धोका वाढतो, शिवाय इतर आजार बळकावण्याचीही शक्यता असते. हा आजार झाल्यानंतर शरीराचं तापमान सामान्य तापमानापेक्षा कमी होऊन जातं. थंड पाण्याने अंघोळ केल्यास शरीरातील स्नायूंवरही ताण येण्याची शक्यता असते. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. नेहमी अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध, मध किंवा गुलाब पाणी मिसळा आणि त्याच पाण्याने अंघोळ करा. यामुळे तुमच्या त्वचेवरील नैसर्गिक तेल टिकून राहण्यास मदत होते. त्याचसोबत कोणत्याही प्रकारचे त्वचेवरील विकार होत नाही. कोमट पाण्याने अंघोळ केल्यामुळे त्वचेला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही आणि तुमची त्वचा कायम हेल्दी राहते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.